नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट अशी सगळ्यांच्या आवडीची पावभाजी रेसिपी येथे पाहणार आहोत. रेसिपी अगदी साधी सोपी अशी आहे, तर नक्की पूर्ण पहा. तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. पावभाजीसाठी सर्वप्रथम येथे आपल्याला 2 मोठ्या आकाराचे बटाटे साले काढून नंतर धुवून घ्यायचे आहेत. आता हे आपण बारीक असे कट करून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण येथे एक वाटी वटाणा छान असा हिरवागार सोलून घेतलेला आहे आणि एक मोठी वाटी फ्लावर आपण येथे छान असा कट करून स्वच्छ करून घेतलेला आहे. आता सर्वप्रथम आपल्याला बटाटा येथे कट करून घ्यायचं आणि एक मोठं बाउल घेऊन त्यामध्ये आपल्याला सर्व कट करून यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम आपण यामध्ये बटाटा घालून घेतला, त्यानंतर कट करून घेतलेली फ्लावर सुद्धा आपल्याला यामध्ये घालून सर्व एकत्र येथे धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर सोलून घेतलेला एक वाटी वाटाणा यामध्ये घालून घेतला. आता सर्व छान असं 2 ते 3 पाण्याने स्वच्छ करायचं आणि नंतर बाहेर काढून घ्यायचं आहे. तर येथे आपण सर्व स्वच्छ करून घेतल्यानंतर आता एक 2 लिटरचा कुकर घ्यायचा, त्यामध्ये एक तांब्या पाणी घालायचं आणि धुवून घेतलेल्या सर्व भाज्या आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. कुकरचं झाकण बंद करून याच्या आपल्याला कमीत कमी 3 शिट्ट्या येथे करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्या झाल्यानंतर आता कुकर छान असं थंड करून घ्यायचा आणि आपण शिजायला घातलेल्या भाज्या कशा शिजल्या आहेत ते चेक करायचं. तर येथे आपल्या सर्व भाज्या छान अशा शिजून झालेल्या आहेत. आता यामधलं एक्स्ट्राचं पाणी काढून घेतलं. आता पावभाजीचं स्मॅशर घेऊन आपल्याला ह्या सर्व भाज्या छान अशा एकजीव करून घ्यायच्या आहेत. तर स्मॅशरच्या साहाय्याने सर्व आपल्याला एकत्रित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर येथे आपण सर्व अगदी गाळ न करता जाडसर ठेवणार आहोत, त्यामुळं पावभाजी खाताना छान अशी चव लागते आणि प्रत्येक भाजीची छान अशी टेस्ट लागते. तर या पद्धतीने सर्व आपलं स्मॅश करून झालेलं आहे. आता यामधून आपण जे पाणी काढून ठेवलं होतं ते यामध्ये घालायचं आणि पुन्हा एकदा सर्व छान असं मिक्स करायचं आणि लगेच आपल्याला पावभाजीला फोडणी द्यायची आहे. तर फोडणीसाठी येथे 2 मध्यम आकाराचे कांदे किंवा एक मोठा कांदा कट करून घ्यायचा. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे टोमॅटो छान असे लालसर झालेले कट करून घ्यायचे. कोथिंबीर येथे धुवून कट करून घ्यायची. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला मोठ्या पळीने एक पळी तेल घालायचं. त्यानंतर यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलल्यानंतर कट करून घेतलेला कांदा येथे आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता या पावभाजीसाठी आपण जो कांदा कट केलेला आहे तो अगदी बारीक असा कट करायचा, म्हणजे झटपट असा परतला जातो, शिवाय त्याची चवही छान येते. तर येथे कांदा छान असा सोनेरी झालेला आहे.
अजून थोडासा सोनेरी होईपर्यंत हा आपल्याला परतून घ्यायचा आहे. पावभाजीची पूर्ण रेसिपी आपल्याला मंद गॅसवर तयार करायची आहे, त्यामुळे कोणताही पदार्थ करपला जाणार नाही किंवा खाली लागणार नाही. आता कांदा छान असा सोनेरी झाल्यानंतर कट करून घेतलेला टोमॅटो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर टोमॅटो आता झटपट असं परतण्यासाठी यावर आपल्याला चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. तर आपण ऑलरेडी भाज्या शिजताना मीठ घातलं होतं, त्यामुळं आपल्याला येथे थोडंसं कमी मीठ घालायचं आहे आणि हे सर्व एकत्र छान असं परतून घ्यायचं आहे. आता मीठ घातल्यामुळं आपले टोमॅटो झटपट असं शिजलं किंवा परतलं जातं. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने आपल्याला स्मॅश करून घ्यायचं किंवा दाबून घ्यायचं, त्यामुळं सर्व कांदा आणि टोमॅटो एकजीव असं होतं. आणि तुम्ही इथे पाहू शकता की सर्व छान असं परतले गेलं आहे. तेलाला सुद्धा छान असा लालसर कलर आलेला आहे. आता यामध्ये आवडीनुसार मसाले घालणार आहोत. तर एक मोठा चमचा आपण येथे पावभाजी मसाला घातलेला आहे. त्यानंतर एक चमचा घरी केलेला गरम मसाला घातलेला आहे. तुम्हाला जर याऐवजी यामध्ये मिरची पावडर घालायची असेल तर नक्की घाला, पण मुलांसाठी जेव्हा आपण ही पावभाजी बनवतो तेव्हा ती मीडियम ठेवायची, म्हणून यामध्ये एक चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि गरम मसाल्यामध्ये ऑलरेडी मिरची पावडर असते, त्यामुळे आपण यामध्ये मिरची पावडर घातलेला नाही. आता सर्व छान असं मंद गॅसवर येथे आपण परतून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता की छान असा रंग याला आलेला आहे. सर्व छान असं परतून झाल्यानंतर आणि तेल सुटल्यानंतर आता येथे आपण ज्या भाज्या स्मॅश करून घेतलेल्या आहेत ती यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. सर्व भाज्या यामध्ये घालून नंतर आपण 1 ते 2 मिनिटांकरता ही पावभाजी अशीच परतून घेणार आहोत, त्यामुळे त्याची चव अजूनच छान अशी लागते. सर्व छान असं परतून एकजीव झाल्यानंतर किंवा मिक्स केल्यानंतरच जे पाणी आपण भाज्यामधून बाजूला काढून ठेवलं होतं तेच गरम पाणी येथे आपण पावभाजीमध्ये घालणार आहोत. आता येथे सर्व आपलं छान असं मिक्स करून झाल्यानंतर कुकरमध्ये ते गरम पाणी घालायचं आणि कुकर इसळून आपल्याला यामध्ये येथे आपण पाणी घालून घेतलं. आता सर्व आपल्याला एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी घट्टसर पावभाजी आपली येथे तयार होते. शिवाय येथे आपल्याला गॅससुद्धा वाढून घ्यायचा आहे. आता सर्व छान असं एकत्र झाल्यानंतर 2 ते 4 मिनिटांकरता ही पावभाजी आपल्याला छान अशी शिजून घ्यायची. सर्वप्रथम गॅस येथे मोठा ठेवायचा, छान अशी चटचट करायला लागली. त्यानंतर येथे आपल्याला गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवर 2 ते 4 मिनिटांकरता ही पावभाजी छान अशी उकळून घ्यायची. त्यानंतर जी कट करून घेतलेली कोथिंबीर आहे ती यामध्ये घालून घ्यायची. सर्व एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं.
तर येथे आपली अतिशय सुंदर अशी पावभाजी तयार झालेली आहे. आता सर्वात शेवटी यामध्ये अद्रक लसूण पेस्ट घालून घ्यायची आणि मिक्स करायची, त्यामुळे पावभाजीचा अतिशय सुंदर असा स्वाद येतो. तर येथे आपली रेसिपी छान अशी कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमच्याच्या प्रमाणात बटर घालायचं. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये बटर किंवा अद्रक लसूण पेस्ट घालू शकता. आता गरमागरम प्लेटमध्ये सर्व करण्यासाठी यामध्ये कांदा, कट केलेली कोथिंबीर, त्यानंतर कट केलेलं लिंबू घालून घ्यायचं आणि गरमागरम अगदी गरमागरम पावभाजी येथे आपल्याला सर्व करायची आहे. घरामध्ये लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांच्या आवडतीची ही पावभाजी रेसिपी आपण येथे अगदी झटपट अशी बनवू शकतो. तर येथे आपली एकच नंबर पावभाजी तयार झालेली आहे. आता पावभाजीवर येथे आपल्याला कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि त्यानंतर तव्यावर बटर घालून गरम केलेले पाव येथे आपल्याला याबरोबर सर्व करायचे आहेत. तर अतिशय अप्रतिम चवीची रेसिपी आपण येथे पाहिली. यावर आपल्याला अर्धा चमच्याच्या प्रमाणात बटर घालायचं आणि सर्व करायची. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.